बेडूक, कोंबडा, बाप, चोर, मर्द, मुर्दा, मनगट, दम नाही. आता हे शब्द कुठल्या शब्दकोशात सापडतील का हे सांगता येणार नाही, पण हो, हे शब्द राजकारणात मात्र नित्याचेच झालेत. विशेषतः स्वतःला सुसंस्कृत, विचारवंत आणि लोकशाहीशी निष्ठा असणारे म्हणवणारे नेते जेव्हा अशी भाषा बोलतात तेव्हा प्रश्न निर्माण होतो, आपल्या राजकारणाचा स्तर नेमका कुठं पोहोचलाय? नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut To Cut. नुकताच शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा झाला. तीन वर्षापूर्वी झालेल्या पक्षफुटीनंतरही खरी शिवसेना कोण या प्रश्नाभोवतीच हे सगळं फिरतंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्धापन दिन वेगवेगळ्या ठिकाणी दोन वेगवेगळे वर्धापन दिन पार पडले आणि पुन्हा एकदा एकमेकांवर आरोप, टीका आणि व्यक्तिशः हल्ल्यांची आतषबाजी बघायला मिळाली. या सभांमध्ये वापरले जाणारे शब्द, आरोपांची पातळी आणि टीकेची शैली बघता एक गोष्ट लक्षात येते, महाराष्ट्रात सुसंस्कृत राजकारणाची परंपरा अधोगतीला लागली. उद्धव ठाकरे सभेत म्हणाले, मी गद्दारांसमोर उभा राहतो आणि म्हणतो कम ऑन, किल मी. अंगावर येणार असाल तर रुग्णवाहिका घेऊन या, कारण येताना सरळ याल पण जाताना आडवे होऊन जाल. त्यावरच उत्तर देताना एकनाथ शिंदे म्हणाले, मेलेल्यांना कोण मारणार, महाराष्ट्राच्या जनतेनं यांचा विषय आधीच संपवलाय, नुसतं ओरडून मनगटात दम येत नाही. शिवाय भाजपवर टीका करताना उद्धव ठाकरे म्हणाले, भाजपला स्वतःची पोरं नाहीत म्हणून त्यांनी दुसऱ्यांची उचलावी लागतात, किती हवी तेवढी पोरं घेऊन जा. आता ही टीका व्यक्तिशः कोणावर होती हे स्पष्ट सांगितलं गेलं नाही, पण भाषेचा उद्देश लक्षात घेतला तर संकेत स्पष्ट होतात. या साऱ्या भाषणांतून सतत सरडा, राक्षस, गद्दार, लोभी हे शब्द ऐकायला मिळतात आणि हे शब्द केवळ एकमेकांवर टीका करण्यापुरते राहत नाहीत, तर ते थेट महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं करतात. कधी काळी वसंतदादा पाटील, गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख, आर आर पाटील, बाळासाहेब ठाकरे, यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांनी राजकारणात वैचारिक आणि सुसंस्कृत भान जपलं होतं. त्यांनी टीका केली खरी, पण ती वैयक्तिक नव्हती, ती विचारांवर आधारित होती. आज मात्र राजकारण वैयक्तिक खुन्नस, सूडबुद्धी आणि अश्लील शब्दातून व्यक्त होऊ लागले. शब्द उरलेत पण विचार हरवलेत आणि हेच महाराष्ट्रासाठी सर्वात मोठं दुःखद वास्तव ठरतंय. पुढाऱ्यांच्या आणि राजकारणाच्या या शब्दांबाबत, या आरोपांबाबत, या वेगवेगळ्या शब्दकोशांबद्दल, नव्या शब्दांबद्दल एक नागरिक, एक मतदार म्हणून तुमचं मत काय? कमेंटमध्ये स्पष्टपणे आणि निर्भीडपणे सांगा आणि अशाच विश्लेषणासाठी कट टू कटला आवर्जून सबस्क्राईब करा.